नमस्कार मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या फलटणे झालेल्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येचं प्रकरण गाजत आहे यात काही पोलिसांवरच गंभीर आरोप झाले आहेत आज आज संजय संजय राऊत राऊत यांनी या या विषयावर विषयावर यांना विचारल्यानंतर ते बोलले फडणवीस खोटं बोलतात त्यांना खोट बोलण्याचं व्यसन जडलं आहे फडणवीसांनी संवेदनशील असलं पाहिजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी इतकं खोटं बोलू नये विरोधकांवर लाथा घालून शिव्या घाल राज्याचे प्रश्न सुटणार नाहीत असं संजय राऊत म्हणाले एवढच नाही तर ज्या अर्थी जनतेचा रोष आहे काही काळ हा विषय तुम्हाला गांभीर्याने पाहता आला असता पण तुम्हाला राजकारण महत्वाचं होत कालचा कार्यक्रम होता, होता। त्याच्यामुळे तुम्ही तिथे गेलात एका महिला डॉक्टरची आत्महत्या हा विषय तुम्ही गांभीर्याने घेत नसाल मुळात ही हत्या मुळात ही हत्या झाली याला तुम्ही जबाबदार आहात असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केला आहे दरम्यान त्या मुलीने आत्महत्या केली तिला करायला भाग पाडली याचा अर्थ कायद्याची गृहघात्याची भीती राहिलेली नाही महाराष्ट्रात हे वारंवार होतय मुंबईच्या रस्त्यावर एका तरुणीची ज्या पद्धतीने हत्या केली हा विषय गंभीर आहे तुम्हाला इतर सर्व गोष्टी करायला वेळ आहे इतर लोकांवर पाळत ठेवायला वेळ आहे इतर लोकांच्या मागे इंटेलिजन्स लावायला वेळ आहे भाजपच्याच लोकांचे फोन टॅप करायला वेळ आहे पण महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेत असणारी अव्यवस्था सावरायला वेळ नाही अशी घनाघाती टीका संजय राऊत यांनी केली आहे संजय राऊत यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वातावरण चांगले तापले आहे आता या आरोपांवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय उत्तर देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा